एखाद्या नवऱ्याने ना आपल्या बायकोला म्हणावी अशी कविता सुचली मला. पुस्तकात मांडली मी माझ्या, आता तुमच्यासमोर शेअर करते. आवडल्यास नक्की प्रतिसाद द्या. तुझ्या घट्ट वेणीतला मोगरा होऊ पाहतो मी, तुझ्या घट्ट वेणीतला मोगरा होऊ पाहतो मी, तुझ्या स्मित हास्यातली खळी होऊ पाहतो मी. तू खोचतेस पदर हळूच कमरेत, तू खोचतेस पदर हळूच कमरेत, तो पदर अलगद खोलू पाहतो मी. तू चालतेस घरभर भरभर, तू चालतेस घरभर भरभर, तुझं पैंजण वाजतात छम छम छम. तू चालतेस घरभर भरभर, तुझं पैंजण वाजतात छम छम, त्या पैंजणाचा आवाज होऊ पाहतो मी. तुला काय सांगू अजून प्रिये, तू माझी जीवलगा. तुला अजून काय सांगू प्रिये, तू माझी जीवलगा. मी तुझा पुन्हा एकदा प्रियकर होऊ पाहतो मी, मी तुझा पुन्हा एकदा प्रियकर होऊ पाहतो मी. धन्यवाद.